नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी द्विपक्षीय सहकार्य अधिक मजबूत करण्याबाबत भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात सामंजस्य करार. भाजपाच्या 2 दिवसीय प्रदेश कार्यकारिणी बैठकीची सांगता. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं नितीन गडकरी यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. दुष्काळग्रस्त लातूर जिल्ह्यातल्या गंभीर पाणीटंचाईची केंद्रीय जल आयोग करणार पाहणी. सहकार क्षेत्रातले जाणकार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश टोपे यांचं निधन. उद्या जालना इथं अंत्यसंस्कार. ऑस्ट्रेलियावर 8 गडी राखून मात करत वेस्ट इंडिजनं महिला T20 विश्वचषक पटकावला. आणि पुरुष T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या इंग्लंडविरुद्धच्या अंतिम लढतीत इंग्लंडचं वेस्ट इंडिजसमोर 156 धावांचं आव्हान. आणि आता सविस्तर वृत्त. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी द्विपक्षीय सहकार्य अधिक मजबूत करण्यावर आज भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात सहमती झाली. दहशतवाद्यांना अर्थपुरवठा, मनी लॉन्डरिंग आणि संबंधित गुन्ह्यांबाबत गुप्तवार्तांचं आदानप्रदान करण्याबाबत आज सामंजस्य करार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज रियाध इथं सौदीचे राजे सलमान बिन अब्दुल अझीज सौद यांची भेट घेतली. यावेळी राजे सलमान यांनी मोदींचं शाही स्वागत केलं. नंतर झालेल्या भेटीदरम्यान दहशतवाद, तेल, वायू, व्यापार, गुंतवणूक आणि सुरक्षासंबंधी अनेक मुद्द्यांवर धोरणात्मक चर्चा झाली. यावेळी अन्य 4 सामंजस्य करार करण्यात आले. यात कामगार सहकार्य, हस्तकला, गुंतवणूक प्रोत्साहन सहकार्य आदींचा समावेश आहे. सौदी अरेबियात राहणाऱ्या भारतीयांना त्यांच्या किरकोळ गुन्ह्यांसंदर्भात करण्यात येणाऱ्या कठोर शिक्षेचा मुद्दा मोदी यांनी यावेळी उपस्थित केला. अशा प्रकरणांबाबत सहानुभूती दाखवण्यासाठी विशेष आढावा यंत्रणा तातडीनं सुरू करण्यात येईल असं आश्वासन सौदी सरकारनं दिलं आहे. आपल्या सौदी अरेबिया दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सौदी अरेबियातल्या आघाडीच्या उद्योगपतींशी संवाद साधला. वस्तू आणि सेवा कराबाबतचं विधेयक लवकरच संमत होऊन हा कर प्रत्यक्षात अंमलात येईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला.
तेल उत्खनन तंत्रज्ञानात थेट परदेशी गुंतवणूक करण्यासाठी पंतप्रधानांनी सौदी उद्योगांना आमंत्रण दिलं. तसंच स्वच्छ ऊर्जेला चालना देण्यासाठीही गुंतवणूक करावी असं सांगितलं. भारत आणि सौदी अरेबिया दरम्यान ऐतिहासिक आणि दृढ संबंध असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. जीवनमान उंचावण्यावर आपलं सरकार भर देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. भारत आणि सौदी अरेबियानं आपल्या गरजा जाणून घेऊन गुंतवणूक केल्यास त्याचा लाभ दोन्ही देशांना होईल असं पंतप्रधान म्हणाले. या बैठकीआधी पंतप्रधानांनी रियाध इथल्या TCS कंपनीच्या केवळ महिलांसाठी असलेल्या माहिती तंत्रज्ञान केंद्राला भेट दिली. विकासामध्ये महिला शक्तीला खूप महत्त्वाचं स्थान असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी महिला कर्मचाऱ्यांशी संवाद साधताना स्पष्ट केलं. ई प्रशासन म्हणजे सुलभ, कार्यक्षम आणि परिणामकारक प्रशासन असं पंतप्रधान म्हणाले. या महिलांना भारतात येण्याचं आमंत्रणही पंतप्रधानांनी दिलं. कालपासून नाशिक इथं सुरू असलेल्या भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीची आज सांगता झाली. या बैठकीत विरोधकांच्या कारवायांना न डगमगता विकासाचं कार्य अविरत पुढे नेण्याच्या संकल्पाचा ठराव करण्यात आला. केंद्रातल्या सरकारचं लक्ष सर्वसमावेशक विकासावर असून वाहतूक, ऊर्जा, रेल्वे क्षेत्रांच्या परिवर्तनाला सुरुवात झाली आहे असं केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नाशिक इथं सांगितलं. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणी बैठकीच्या समारोप कार्यक्रमात बोलताना त्यांनी देशात लवकरच नवीन मोटार वाहन धोरण आणण्याचे संकेत दिले. महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी योजना अंमलात आणायला केंद्र सरकारनं सुरुवात केली आहे. राज्यात रस्ते बांधणी मोठ्या प्रमाणात सुरू असून येत्या 1000 दिवसात संपूर्ण राज्यात रस्ते तयार झालेले दिसतील. राज्यातलं शेतीचं उत्पन्न येत्या 3 वर्षात दुप्पट करण्याचा सरकारचा संकल्प असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्य परिवहन सेवेच्या बसेस जर विद्युत शक्तीत परावर्तित झाल्या तर प्रवासाचे दर 60 ते 70% कमी होतील असं ते यावेळी म्हणाले. देशात सुमारे 3.5 कोटी LED दिव्यांचं वाटप करण्यात आलं असून त्यामुळे 80% विजेची बचत होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व कल्याणकारी योजनांची माहिती कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवावी असं आवाहन त्यांनी यावेळी उपस्थितांना केलं. काही राजकीय पक्षांनी शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाचा वापर करून राज्याला लुटण्याचं काम केलं अशी टीका गडकरी यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी जलयुक्त शिवारासह पायाभूत सुविधांची पूर्तता करण्याकडे लक्ष देत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आज या बैठकीत सांगितलं. मागेल त्याला शेततळं या योजनेअंतर्गत 78,000 शेततळ्यांना मंजुरी दिली आहे. तसंच शेतकऱ्यांचे प्रश्न मुळापासून सोडवण्यासाठी कर्जमाफी न करता अनेक ठोस योजनांमधून कर्जमुक्तीचा कार्यक्रम हाती घेतला असल्याचंही ते म्हणाले. मेक इन इंडिया योजनेअंतर्गत शेतीपूरक उद्योगात 8 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केल्यानं 30 लाख लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्राचा विकास दर 5.5% 8.5% वाढल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली.
दुष्काळग्रस्त लातूर जिल्ह्यातल्या भूजलाच्या कमी होत चाललेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकार जिल्ह्यात सत्यशोधक समिती पाठवणार आहे. जिल्ह्यातल्या पाण्याच्या समस्येवर मार्ग शोधण्यासाठी केंद्रीय जल आयोगाचं पथक जिल्ह्याला भेट देणार असल्याची माहिती केंद्रीय जलस्रोत मंत्री उमा भारती यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना दिली. जिल्ह्यात भूजलाच्या स्तरानं धोकादायक परिस्थिती गाठली आहे. यासाठी या भागात रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याची तयारी रेल्वेनं केली आहे. देशाच्या इतर भागातली भूजल समस्या कशी टाळता येईल याची सुद्धा हे पथक चाचपणी करणार आहे. आसाम आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातला प्रचार काल संपला. या टप्प्यात आसाममध्ये उद्या 65 जागांसाठी मतदान होणार असून त्यासाठी 539 उमेदवार रिंगणात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री तरुण गोगोई आणि भाजपाचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार सर्बानंद सोनोवाल यांचं भविष्यही उद्याच मतदान यंत्रात बंद होणार आहे. पश्चिम बंगालमध्येही उद्या 18 जागांसाठी मतदान होणार आहे. पीडीपीच्या नेत्या मेहबूबा मुफ्ती उद्या जम्मू काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. राज्याच्या त्या 13व्या मुख्यमंत्री ठरतील. राज्यपाल NN Vohra त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. जम्मू इथल्या राजभवनात होणाऱ्या या शपथविधी समारंभाला केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू आणि जितेंद्र सिंग उपस्थित राहणार आहेत. सिरियामधून 4 भारतीयांची सुटका सुनिश्चित करण्यात भारताला यश आलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज एका ट्विटरद्वारे ही माहिती दिली. सिरियाचे उपपंतप्रधान बाशिद अल मोअल्लम यांच्या जानेवारीतल्या भारत भेटीच्या वेळी या 4 जणांची सुटका करण्याबाबत सुषमा स्वराज यांनी मोअल्लम यांच्याशी चर्चा केली होती. सिरिया सरकारनं उचललेल्या या पावलाचं स्वराज यांनी स्वागत केलं आहे. उत्तर प्रदेशातल्या बिजनौर इथं काल मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्यांनी NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेचे अधिकारी तन्झील अहमद यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात अहमद ठार झाले असून त्यांची पत्नी आणि मुलगा जखमी झाले आहेत. पठाणकोट इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या तपास पथकात त्यांचा समावेश होता. रात्री उशिरा लग्न समारंभ आटोपून घरी परतत असताना मोटारसायकलवर आलेल्या दोघा अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांची कार थांबवली आणि त्यांच्यावर गोळीबार केला. अहमद यांची दिल्लीत नियुक्ती करण्यात आली होती. लग्न समारंभासाठी ते आपल्या गावी आले होते. केंद्र सरकारनं धोकादायक कचऱ्याच्या व्यवस्थापनाबद्दल नवीन नियम आज जारी केले. या नियमांमध्ये टायर, धातूचे निरुपयोगी तुकडे, कागद आणि काही प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू यासारख्या पुनर्प्रक्रिया करता येणाऱ्या आणि पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तूंसाठी प्रथमच वेगळा विभाग निर्माण करण्यात आला आहे. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज हे नवीन नियम जाहीर केले. हे नियम पर्यावरण आणि उद्योगस्नेही असून सरकारच्या मेक इन इंडिया आणि व्यवसाय सुलभीकरणाला प्राधान्य देण्याच्या धोरणाला अनुसरून असल्याचं जावडेकर म्हणाले. पुनर्वापरासाठी वापरण्यात येणारे धातूचे निरुपयोगी तुकडे, वाया गेलेला कागद आणि काही प्रकारच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंना आता धोकादायक कचरा व्यवस्थापन नियम 2016 अंतर्गत पर्यावरण मंत्रालयाची मंजुरी देण्यापासून सूट देण्यात आली आहे.
कोचिंग क्लास म्हणजेच खाजगी शिकवणी. खरं तर शाळा महाविद्यालयातल्या अभ्यासाला पूरक म्हणून सुरू झालेला हा पर्याय. मात्र ज्ञानापेक्षा गुणांचं महत्त्व वाढू लागलं आणि या पर्यायानं नव्या शैक्षणिक संस्कृतीचं रूप धारण केलं. आज कोचिंग क्लासची संस्कृती इतकी रुजली आहे की ती मुख्य शिक्षण व्यवस्थेला पर्याय ठरते आहे की काय असाही प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर कोचिंग क्लास व्यवस्थेच्या बऱ्या वाईट परिणामांबाबत शिक्षण क्षेत्रातून आणि पालकांकडून आवाज उठू लागताच राज्याच्या विधिमंडळातही त्याचे पडसाद उमटले हे महत्त्वाचं. याच पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्ञानसाधना महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक चंद्रशेखर मराठे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. एकूणच अलीकडच्या काळामध्ये खरोखर कोचिंग क्लासेसचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलंय. एक प्राचार्य म्हणून गेल्या काही वर्षातला हा बदल तुम्हाला काय दिसतो?
प्राचार्य म्हणून मी या गोष्टीकडे ज्यावेळी पाहतो तेव्हा मला अगदी प्रांजळपणे जर सांगायचं झालं तर मला असं दिसून येतं की महाविद्यालयावर याचा निश्चित परिणाम झालेला आहे. याचं कारण असं की विद्यार्थ्यांचा महाविद्यालयाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेलेला आहे. कारण कुठेतरी मला महाविद्यालयामध्ये एनरोलमेंट करणं गरजेचं आहे असं चित्र आत्ता निर्माण करण्यात आलं आहे. म्हणजे ॲक्च्युली ते असेलच असं नाही, पण ते क्लासेसमुळे म्हणा किंवा एक काळाची गरज आहे असं म्हणा, अशा पद्धतीने ते निर्माण करण्यात आलं आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी ज्यावेळी कॉलेजला येतो, महाविद्यालयात ज्यावेळी तो येतो तेव्हा त्याचा ॲटिट्यूडमधलाच फरक मला पहिल्यांदा जाणवतो की त्याचा जो महाविद्यालयाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो केवळ यायचं आहे म्हणून यायचं आहे, प्रॅक्टिकल करायचं आहे म्हणून करायचं आहे, करावं लागतं म्हणून करायचं आहे, काहीतरी शिकायचं आहे, त्याच्यातून मला शिकायला मिळेल काहीतरी नवीन आणि म्हणून मी करतोय ही भावना राहिलेली नाही.
बर. पण मग हे असा ॲटिट्यूड बदलण्यामागे काय मनोभूमिका अशी कशामुळे बदलली असेल असं वाटतं?
मनोभूमिका याचं कारण काय झालं आहे की आत्ता 12वीनंतर मुलांना बरेच ॲव्हेन्यूज मिळालेले आहेत. म्हणजे पूर्वीची परिस्थिती जर बघितली आपण ज्यावेळी शिकत होतो त्यावेळी की इंटर सायन्स म्हणा किंवा 12वी झाल्यानंतर म्हणा की मुलांना एक इंजिनिअरिंग किंवा मेडिकल एवढंच माहिती होतं. पण त्याच्यानंतरचे काही जे पर्याय आता उपलब्ध नव्याने जे झालेले आहेत त्याच्यामुळे पालकांचा सुद्धा मुलांनी कुठल्या तरी या नवीन विषय निवडावा याकडे कल झालेला आहे आणि ते जणू मुलांवर इन्सिस्ट करतात असं मला दिसून येत आहे.
हां.
म्हणजे मुलांचा ते कल घेत आहेत की ते त्यांच्यावर आपलं हे इन्सिस्ट करतायत असा कुठेतरी प्रश्न उद्भवतो. आणि जेव्हा त्याच्याकडे आपण पाहतो तेव्हा असं दिसतं की या रॅटरेसमध्ये मुलांना ते कुठेतरी सपोर्ट करतायत बाय वे ऑफ म्हणजे एंगेज करून त्यांना कुठेतरी क्लासला अडकवून वगैरे. त्यामुळे क्लासला एक म्हणजे कॉलेजला एक वेळ नाही गेलास तरी चालेल पण इकडे यायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला एक बेसिक शिक्षण जे मिळतं त्याच्याकडे पालकांचा बघायचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदललेला आहे.
तुम्ही जो आता मुद्दा उल्लेख केलात की बेसिक शिक्षण किंवा मूलभूत काही गोष्टी शिकवण्याची जी गरज महाविद्यालयामध्ये होते ती क्लासमध्ये होते का?
हां, मूलभूत शिक्षण, येस येस.
आणि मग या दोन व्यवस्थांमध्ये पर्याय?
असं का?
असं दिसून येतं की जेव्हा मी मुलांशी जेव्हा बोलतो तेव्हा काही एक शिकवण्यामध्ये एक ठराविक लॉजिक फॉलो करणं गरजेचं असतं. तर एक शिक्षक म्हणून जेव्हा मी त्याच्याकडे पाहतो की मुलांमध्ये एक बेसिक्स आल्याशिवाय त्यांना पुढचं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं जर इंडिव्हिज्युअली विचार करून जर त्यांना प्रश्न सोडवायचे असले तर त्या बाबतीत त्यांना स्पून फिडिंग करून काही होणार नाही. इन्स्टेड जर त्यांनी बेसिक सायन्सेसवर जर पूर्णपणे फंडामेंटली जर विचार केला तर तीच फंडामेंटल्स घेऊन त्यांना प्रश्न सोडवायला निश्चित मदत होईल. आणि हे जर कुठेतरी कॉलेजमध्ये आम्ही इन्कल्केट करण्याचा प्रयत्न केला तर मुलांना आजकाल काय झालं की रेडीमेड काही मिळत नाही. म्हणजे कॉलेजच्या बाहेर त्यांना सगळं रेडीमेड मिळतं, पण कॉलेजकडून जी अपेक्षा असते की तिथे फंडामेंटल सायन्सेस तुम्हाला व्यवस्थित, म्हणजे कुठलाही विषय एक फंडामेंटली चांगला शिकवला जाईल, ह्याच्याकडे जो कॉलेजमधल्या शिक्षकांचा जो भर असतो तो कुठेतरी मुलांना आजकाल असं दिसतंय की तो अमान्य आहे.
हां हां. हं, हं. हां.
हां, कारण महाविद्यालयामध्ये शिक्षक मुलगा येताना त्याच्यामध्ये कुठेतरी एक भावना झालेली आहे, हे माझं झालेलं आहे, त्यामुळे आता मी लक्ष नाही दिलं तरी चालेल.
बरं. हां.
पण ॲक्च्युअली जर तुम्ही मगाशी जसं म्हणालात की हा पूरक व्यवसाय आहे की नाही, तर हे पूरक होण्यापेक्षा हे मारक झालेलं आहे.
हां.
म्हणजे समजा एखाद्या विद्यार्थ्याने एक जास्तीची शिकवणी लावली असं आपण म्हणू, तर तो शिकवणी वर्ग झाल्यानंतर एखादा जो टॉपिक आहे तो महाविद्यालयात समजा शिकवायचा अजून बाकी आहे आणि महाविद्यालय जून महिन्यामध्ये चालू झालं आणि आता मी तो टॉपिक आपल्या शिक्षकांनी शिकवायला घेतला, तर विद्यार्थ्याचा दृष्टिकोन हा पाहिजे की माझं समजा आधीच शिक्षण झालेलं असेल त्या एखाद्या टॉपिकचं, तर हे एक मी त्याच्याकडे उजळणी म्हणून बघू शकतो.
हां. हं. हां, हां.
तर त्याच्या व्यतिरिक्त तो काय करतो त्याच्याशिवाय की तो वर्गामध्ये तर बसायचं म्हणून बसतो आणि जी मुलं सिन्सिअरली त्या शिक्षकाकडे त्याच्या शिकवण्याकडे लक्ष देत असतील त्यांना सुद्धा कुठेतरी हा डिस्ट्रॅक्शन करत असतो, कारण ह्याचं तो कुठेतरी झालेलं असतं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे तो मोबाईलमध्ये तो चाळे करेल किंवा काहीतरी इतर काहीतरी मुलांना डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी काहीतरी करेल.
हं, हं, हं.
अशा प्रकारचा त्याचा जो ऑलरेडी कुठेतरी शिकलेला आहे त्याचा दृष्टिकोन झालेला आहे बघायचा.
हं, हं, हं.
म्हणजे महाविद्यालयीन शिक्षक तो काय शिकवणार, तसं नाही आहे, तसं नाही आहे, परिस्थिती तशी नाही आहे.
हां. हां, हां.
महाविद्यालयीन शिक्षक सुद्धा हा तेवढाच कॉम्पिटंट आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे विद्यार्थ्याने एक मला काहीतरी शिकायचं हा जरी दृष्टिकोन घेऊन आला तरी महाविद्यालयाचा शिक्षक त्याला काहीतरी देऊ इच्छितो, तो तयार असतो द्यायला.
बरं. महाविद्यालयातलं शिक्षक खरोखर त्याच्याकडे क्षमता आहे, पण मग तरीसुद्धा क्लासमध्ये मिळवणाऱ्या शिक्षणाच्या गुणवत्तेचं शिक्षण देण्या इतक्या महाविद्यालयामध्ये काय अडचणी त्यांच्यापुढे आहेत?
अडचणी म्हणजे आता कसं आहे की पूर्वी टेक्स्टबुकवर अभ्यास होत असे, आता मुलांना एक बोर्डाने लावलेलं टेक्स्टबुक असायचं.
हं,
आता त्या टेक्स्टबुकाबरोबर इतर बरीच मटेरियल बाहेर अवेलेबल आहे.
हं.
आता जर आजच्या शिक्षण व्यवस्थेचा जर आपण विचार करायला घेतला तर कुठलंही महाविद्यालय विद्यार्थ्यांना प्रिंटेड नोट्स पुरवू नाही शकणार, कारण फायनान्शियल रिपरकशन्स त्याच्या येणारच.
हं. बरोबर.
आज जर माझा वर्ग 120 मुलांचा आहे आणि 120 मुलांच्यासाठी मी जर प्रती काढल्या, एका धड्याच्या जरी मी काढायच्या ठरवल्या तरी ते शक्य नाही.
हं. हं. हं, हं. हं.
पण शिक्षक काय करतो, नोट्स देतो, देत नाही असं नाही, पण मुलांना आता डिक्टेशन करून लिहून घेण्याची सवय राहिलेली नाही.
बरोबर. स्वतः लिहून घेणे. हं, हं.
त्यांना ते रेडीमेड पाहिजे, म्हणजे इझी गोईंग म्हणतात ना तशा टाईपमध्ये त्यांना नोट्ससुद्धा.
हां. तयार पाहिजे.
एखादी प्रश्नपत्रिका समजा काही प्रश्न जर सांगितले तर कोणतरी एक मुलगा लिहून घेतो, बाकीचे मुलगे लिहून घेतीलच असं नाही, कारण आजकाल व्हॉट्सअप इमेजिंग झालेलं आहे.
हं.
त्यामुळे व्हॉट्सअप इमेजिंग ठीक आहे, तो एखादा लिहून घेतला तर आपल्याला मिळेल.
हां.
म्हणजे ही जी एक टेंडन्सी आहे विद्यार्थ्यांची, ही त्यांना ॲक्च्युली स्वतःलाच मारक आहे. ॲक्च्युली त्यांना ते पुढे येऊ देत नाही आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि हे जे वेगवेगळे पर्याय जे पालकांना आज जाणवतात की आज माझा मुलगा इंजिनिअरिंगला गेला पाहिजे, आज माझा मुलगा प्रत्येकाला IITला गेला पाहिजे.
हं, हं.
आणि आजकाल मुलांनाही किंवा पालकांना हे माहिती झालं की पूर्वी 5-6 IIT होते, आता 16 IITs झाल्या, त्यामुळे माझ्या मुलाला IITत प्रवेश करण्याचे चान्सेस वाढलेत.
हं, हं. हं.
त्याचप्रमाणे आता IIIT झालेलं आहे आणि ICT आहे वगैरे.
हं, हं.
असं आता मुलं पालकांना काय झालं, ही ठळक नावं माहिती झालेली आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांच्या मुलांनी या ठिकाणी कुठेतरी प्रवेश घेतला पाहिजे.
बरोबर. हं.
कुठे कुठे त्यांच्या मनामध्ये असं असतं की आज जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, म्हणून ते सर्वतोपरी पुढे येऊन स्वतःच्या पोटाला चिमटा काढून जे जे त्यांना करता येणं शक्य आहे ते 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 करू त्या मुलांना देऊ इच्छितात.
हं, हं. हं. एकीकडे ही जी काही एक आवश्यक हां, हां.
पण त्याच्यामुळे होतंय काय की इतर सुद्धा गोष्टी ज्या आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल प्युअर सायन्सेसकडे सुद्धा ज्या काही कोर्सेस आहेत तर त्या कोर्सेसची माहिती हा महाविद्यालयीन शिक्षकच देऊ शकतो.
हं. हां. हं.
फॉर एक्झाम्पल आज मुंबई विद्यापीठामध्ये सेंटर फॉर बेसिक सायन्सेस चालू झालेलं आहे.
हं, हं.
म्हणजे ज्या मुलांना खरंच रिसर्चमध्ये आवड आहे ही मुलं आपण बाहेर आयडेंटिफाय नाही करू शकत, हा शिक्षकच आयडेंटिफाय करू शकतो.
हां. हं, हं.
जर मुलाचा शिक्षकाशी संवाद तेवढा चांगला झाला तर ते होऊ शकतं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे आयसर ही एक संस्था आहे पुण्याला जी बेसिक सायन्सेस देते, नायसर म्हणून आहे, नंतर हे तुम्हाला सेंटर फॉर बेसिक सायन्सेस आहे, आणि अन्य असे जे प्युअर सायन्सेससुद्धा ज्याला तेवढंच महत्त्व आहे हे मुलांपर्यंत पोचतच नाही.
हो. हां. हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे आज जर मी एखादी पेपरमध्ये जाहिरात आली आणि मला जर असं वाटलं की हा मुलगा हा खरंच याला उपयुक्त ठरू शकतो, असं जर मी एखाद्या पालकांना सांगितलं तर ते विचारतात याला डिग्री काय मिळणार, म्हणजे BSc मिळणार, MSc मिळणार.
ठरू शकतो. हां. हं. हं, हं.
म्हणजे ह्या डिग्र्या त्यांना आता नको आहेत, त्यांना कुठेतरी माझा मुलगा BE MBA असं काहीतरी पाहिजे.
नको. हां. हं, हं. म्हणजे एकीकडे या इंजिनिअरिंग होण्यासाठीची काही एंट्रन्स एक्झाम आणि याच्यासाठी पूरक अभ्यास करणं हा एक जसा भाग झाला, त्याचबरोबर मला असं विचारायचं आहे की बदलती जीवनशैली जी आहे पालकांची, त्यांनाही सुद्धा हे क्लासेस आवश्यक आहेत असं वाटायला लागलंय का?
हो, कारण काय झालं आहे आता क्लासेसकडे पालकांचा बघण्याचा दृष्टिकोन एक 2-3 प्रकारचा आपल्याला त्याच्यामध्ये करता येतो.
हं. हं. हं, हं.
की जे महाविद्यालयामध्ये काय होतं की महाविद्यालयामध्ये विद्यार्थी आला, समजा 11:30चं कॉलेज आहे तर 11:30 ते 5:30 किंवा काय असेल ते, ह्यामध्ये आल्यानंतर त्याच्यानंतर काय, कारण आजकाल असं झालं आहे की पालक दोघे नवरा बायको कामावर जातात किंवा एक नोकरी करत असेल, दुसरा व्यवसाय करत असेल, असंही चित्र आपल्याला दिसतं. आणि न्यूक्लिअर फॅमिलीज असल्या कारणाने एकुलता एक मूल आहे तर त्यामुळे त्याला जेवढं काही जास्तीत जास्त करता येईल हा एक भाग असतो.
त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त वेळ हां हां हां
पण त्याच्याच बरोबर मुलांना वाईट संगत लागू नये या दृष्टीने त्याला कुठेतरी अडकवणं किंवा त्याच्यावर काहीतरी वॉच ठेवणं म्हणजे आउटसोर्सिंग ऑफ their parenting असं आपण म्हणू शकतो त्याला, की एक त्यांना असं बेबी सिटिंगचीच एक व्यवस्थेकडे ते पाहतात.
ही सुद्धा एक गरज. बरं, हां, असंही एक हां हां
म्हणजे क्लास त्यांना सुद्धा असा पाहिजे की एखादा पालक जर एखाद्या क्लासमध्ये जर ती अशी व्यवस्था असेल की काय ते त्यांचा 5-6 तास तो काय वेळ असेल तो, त्याच्यानंतर लायब्ररी फॅसिलिटी, त्याच्यानंतर कॅफेटेरिया, त्याच्यानंतर असं जर सगळं एका ठिकाणी मिळत असेल आणि that to air condition.
हां हां हे सगळं एका ठिकाणी म्हणजे वन पॉईंट सोल्युशन मिळेल असं एक. हां, एक थोडक्यात शेवटचा प्रश्नाचं उत्तर ह्याच्यासाठी हवं आहे की आपण विधानसभेमध्येही या विषयाची चर्चा झाली असं म्हटलं तर एकूण ह्या सगळ्या विषयांकडे सर्वांगीण दृष्टिकोनातून बघायचं झालं तर थोडक्यात काय सांगाल?
बर, हां, मला असं वाटतं की महाविद्यालयातील शिक्षकांची जर मला कार्यक्षमता वाढवायची जर असेल तर पहिलं मला मंत्री महोदयांना असं सुचवावं असं वाटतं मला की जे कॉलेजच्या मुलांची जी वर्गामधली जी स्ट्रेंथ आहे, 120 मुलांचा वर्ग आज आपण घेतो.
हां हां हां,
आपण ज्यावेळी लहानपणी शिकत होतो हां, तर 35-70 मुलांचा होतं, तर 120 मुलं झाली.
ती कमी करता येईल अजून. हां, थोडा आपल्याला मुलाखतीला वेळ कमी आहे त्यामुळे. हां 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 हां
आता 120 मुलांपर्यंत पोचणे एवढी त्या शिक्षकाची क्षमता, लागोपाठ 5-6 तास राहणं आणि त्याच्यावर क्लास कंट्रोल ठेवणं हे तितकं शक्य होत नाही.
क्षमा, बरोबर.
आणि म्हणजे तो करू शकत नाही अशातली गोष्ट नाही आहे, पण ते तेवढं शक्य होत नाही, कारण तिथून तुम्ही शेवटच्या मुलाकडे पोहोचेपर्यंत पहिल्या मुलाकडे दुर्लक्ष झालेलं असतं.
बरोबर. पोच.
ही जी वस्तुस्थिती आहे ही लक्षात घेऊन जर क्लासच्या विद्यार्थ्यांची संख्या जर मला कमी करता आली तर त्याच शिक्षकाची कार्यक्षमता नक्की वाढेल.
हां, ती हां,
कारण आज 60 मुलांचा वर्गाचं जर मी प्रश्न तपासायला गेलो, प्रश्नपत्रिका तपासायला गेलो तर 120 मुलांपेक्षा मला नक्कीच कमी लागणार.
खरोखर विषयाचा आवाका खरोखर मोठा आहे आणि प्रश्न सगळ्या अंगाने त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. आपण असा विचार करू की कोचिंग क्लासेसच्या बद्दल विचार करताना सगळ्या प्राचार्यांची या संदर्भात मतं घेऊन काहीतरी चांगला निर्णय यातनं निघेल आणि काहीतरी याच्यात चांगलं पाऊल,
नक्कीच काहीतरी करता येईल. आणि क्लासची मुलांची संख्या म्हणजे वर्गामधल्या महाविद्यालयातल्या संख्या जर कमी करण्याकडे जर दिलं तर जास्ती फायदा होईल असं मला वाटतं.
हा महत्त्वाचा मुद्दा लक्ष दिलं तर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि जालन्याचे माजी खासदार अंकुशराव टोपे यांचं आज पहाटे 3 वाजता चेन्नईतल्या रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव शरीर औरंगाबाद विमानतळावर आज दुपारी आणण्यात आलं. तिथून ते जालना इथं त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवलं होतं. उद्या सकाळी 10 वाजता अंबड तालुक्यातल्या महाकाळा इथल्या समर्थ सहकारी साखर कारखाना परिसरात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. टोपे हे समर्थ सहकारी साखर कारखाना आणि मत्स्योदरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्षही होते. सहकार आणि शिक्षण क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या टोपे यांच्या निधनानं सहकार क्षेत्रातला जाणकार गमावला असल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. टोपे यांच्या निधनानं विकासासाठी सदैव तत्पर असलेला नेता हरपला असल्याची शोकभावना विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केली आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं भव्य समता दौडीचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपुडा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते या दौडीचा आरंभ करण्यात आला. 6 किलोमीटर अंतराच्या खुल्या गटातल्या या दौडमध्ये नंदुरबारसह धुळे, नाशिक, जळगाव, परभणी जिल्ह्यातून शेकडो महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. महिला गटात परभणीच्या ज्योती गोनेनं प्रथम तर नाशिकच्या योगिता गवळी आणि पूनम सोनावणे यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावला. पुरुष गटात नाशिकच्या कांतीलाल कुंभारनं प्रथम क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. आणि आता बातमी क्रिकेट विश्वचषकाची. वेस्ट इंडिजच्या महिला क्रिकेट संघानं आज ऑस्ट्रेलियाचा 8 गडी राखून पराभव करून T20 cricket विश्वचषकावर पहिल्यांदाच आपलं नाव कोरलं. वेस्ट इंडिजच्या या विजयात मॅथ्यूज आणि टेलर या सलामीच्या जोडीचा मोठा वाटा आहे. मॅथ्यूजनं 66 तर टेलरनं 59 धावांचं योगदान दिलं. कोलकाता इथल्या ईडन गार्डन्स मैदानावर ऑस्ट्रेलियानं आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 20 षटकात 5 बाद 148 धावा केल्या. त्यात कर्णधार लॅनिंग आणि विलानी या दोघींच्या धडाकेबाज अर्धशतकांबरोबरच फेरीच्या 28 धावांच्या महत्त्वपूर्ण खेळीचा समावेश होता. वेस्ट इंडिजच्या डॉटिनीनं प्रभावी गोलंदाजी करत 2 बळी मिळवले. पुरुषांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम लढतीत ईडन्स गार्डनवर आज इंग्लंडनं वेस्ट इंडिजसमोर विजयासाठी 156 धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. नाणेफेक गमावल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडला सुरुवातीलाच 2 जबरदस्त धक्के दिले. पहिल्या षटकातच जेसन रॉय 0वर तर दुसऱ्या षटकात अलेक्स हेल्स केवळ 1 धाव करून तंबूत परतला. मॉर्गनही 5 धावा करून माघारी परतला. अखेर जो रूट आणि बटलर यांनीही पडझड थांबवून इंग्लंडच्या धावसंख्येला आकार दिला. रूटनं 54 तर बटलरनं 36 धावा केल्या. ब्राव्हो आणि ब्रॅथवेटनं प्रत्येकी 3 तर ब्रादीनं 2 गडी बाद केले. विजयासाठी मैदानात उतरलेल्या वेस्ट इंडिजची सुरुवातही डळमळीत झाली. त्यांचे पहिले 3 फलंदाज झटपट बाद झाले. चार्ल्स 1, गेल 4 तर सिमॉन 0वर बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा वेस्ट इंडिजच्या 13 षटकात 77 धावा झाल्यात आणि 3 गडी गमावलेत वेस्ट इंडिजने.
How Rashid's gone, Shane. Figures are impressive.
Yeah, I reckon, you know, you look at his numbers, 3.2 overs, 5 dot balls, none for 15. I just look at this. This was the second ball he bowled. Have a look at this for a leg break. That's a beautiful leg break, that delivery. Very hard to hit. And what Eoin Morgan did was put in a slip for him as well. So I've been a little bit surprised. But he's bowled a lot of these ones, the wrong one. He's bowled a lot of wrong ones.
13व्या षटकातल्या तिसऱ्या चेंडूवर हा एक उत्तुंग षटकार.
When you bowl to the West Indies, and they always like to hit the cow.
आणि आता हवामान. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या परंडा शहरात आज संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. विदर्भातही आज तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता असून येत्या 36 तासात याच भागात उष्णतेची लाट राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. राज्यात आज 43.7 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद अकोला इथं झाली. आणि शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी द्विपक्षीय सहकार्य अधिक मजबूत करण्याबाबत भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात सामंजस्य करार. भाजपाच्या 2 दिवसीय प्रदेश कार्यकारिणी बैठकीची सांगता. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं नितीन गडकरी यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. दुष्काळग्रस्त लातूर जिल्ह्यातल्या गंभीर पाणीटंचाईची केंद्रीय जल आयोग करणार पाहणी. सहकार क्षेत्रातले जाणकार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश टोपे यांचं निधन. उद्या जालना इथं अंत्यसंस्कार. ऑस्ट्रेलियावर 8 गडी राखून मात करत वेस्ट इंडिजनं महिला T20 विश्वचषक पटकावला. आणि पुरुष T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या इंग्लंडविरुद्धच्या अंतिम लढतीत इंग्लंडचं वेस्ट इंडिजसमोर 156 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.